काळम्मावाडी थेट पाईपलाईन पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. या पाईपलाईनला सोळांकूर कालव्याजवळ वॉल्वमधून मोठ्या प्रमाणावर गळती लागली असून लाखो लिटर शुद्ध पाणी वाया गेलंय. विशेष म्हणजे ही गळती जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात येताच तत्काळ पाणीपुरवठा थांबवण्यात आला, अन्यथा कालव्याचा भराव वाहून जाऊन मोठं नुकसान झालं असतं. काळम्मावाडी थेट पाईपलाईनमधून पिण्याचं पाणी कोल्हापूर शहरात पोहोचवलं जातं. मात्र हीच पाईपलाईन आता सातत्यानं गळतीमुळं चर्चेचा विषय बनली आहे. आज सोळांकूर कालव्याजवळ वॉल्वमधून पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर गळती झाली असून लाखो लिटर शुद्ध पाणी वाया जात आहे. या गळतीमुळं पाईपलाईनच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. याआधीही अनेकदा विद्युत मोटारींचे बिघाड, तांत्रिक दोष आणि पाईप फुटीमुळं पाणीपुरवठा खंडित झालाय. या प्रकारांमुळं नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. एकीकडं पाण्याची टंचाई तर दुसरीकडं लाखो लिटर पाण्याची नासाडी. याकडं मनपाचं आणि ठेकेदारांचं लक्ष कधी जाणार असा रोष व्यक्त होतोय. गेल्या काही महिन्यांपासून या पाईपलाईनच्या गुणवत्तेबाबत शंका निर्माण झाली असून नियोजनबद्ध देखभाल नसल्यानं धोका अधिकच वाढलाय. त्यामुळं भविष्यातील धोके टाळण्यासाठी तत्काळ उपाययोजना आणि योग्य देखभाल गरजेची आहे.